नमस्कार, रुचकर सूपमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम माझ्याकडून जन्माष्टमीच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण इथे घरीच पारंपरिक पद्धतीने घरच्या घरीच सुंठवडा कसा बनवायचा ते बघणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघा, मी इथे घेतलेलं आहे छोटी वाटी सुकं खोबरं, म्हणजेच घरचंच खोबरं मी इथे किसून घेतलेलं आहे. चार चम्मच इतकी मी इथे खडी साखर, आठ ते दहा काजू, आठ ते दहा बदाम आणि चार ते पाच इथे मी पिस्ते घेतलेले आहेत आणि एक चम्मच इतकी सोप घेतलेली आहे, चार ते पाच हिरवी वेलची आणि सुंठ मी इथे दहा ते बारा ग्राम घेतलेली आहे. सुंठ आपली मिक्सरमध्ये वाटून थोडीशी एक मोठा चमचा होईल इतकीच आपल्याला वापरायची आहे. जास्त जर वापरली तर सुंठवडा आपला खूप तिखट लागतो. तर चला तर आपण हे ड्रायफ्रूट्स, खोबरं आणि सोप इथे आपल्याला थोडीशी भाजून घ्यायची आहे. सर्वात अगोदर मी इथे गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये मी इथे किसून घेतलेलं खोबरं घालून थोडंसं लालसर रंग येईपर्यंत भाजून घेणार आहे. एखादा मिनिटभर भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्यातलं थोडंसं इथं मॉइश्चर कमी झालेलं आहे, छान हलकासा गोल्डन रंग आलेला आहे. आता आपण हे खोबरं काढून घेणार आहोत. त्याच कढईमध्ये आपल्याला हे ड्रायफ्रूट्स देखील थोडेसे हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट देखील आपले छोटेसे हलके हलके डाग आलेले आहेत आणि बऱ्यापैकी रोस्ट झालेले आहेत. आता हे देखील काढून घ्यायचे आहेत आपल्याला. सोप देखील आपल्याला इथे हलकंसं एक दोन एखादा मिनिटभर परतवून घ्यायचे आहे. सोप देखील इथे छान परतवून झाले की आता काढ. सुंठवड्याचा सर्वात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे इथे आपल्याला सुंठ लागणार आहे. सुंठ देखील आपल्याला एखादा मिनिटभर आपल्याला गरम करून घ्यायचे आहे. इथे मी सुंठेला दगडानं ठेचून बारीक करून घेतली आहे, जेणेकरून छान रोस्ट होईल आणि मिक्सरला वाटताना धागे धागे राहणार नाहीत. सुंठ देखील एखादा मिनिटभर आपली गरम करून झालेली आहे, छानपैकी ओलावा कमी झालेला आहे सुंठेतील देखील. आता यामध्ये आपण हिरवी चार पाच वेलची घेतली होती, ती देखील आपण गॅस बंद करून थोडंसं गरम करून घेणार आहोत. सर्वात अगोदर इथे आता आपल्याला सुंठ आणि सोप एकत्र करून वेलची देखील यामध्ये घालायची आहे आणि मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. इथे सुंठ छान अशी बारीक करून झालेली आहे, मिक्सरला आपण वाटून घेतलेली आहे. हे बघा, छान अशी मिक्स झालेली आहे. यामध्येच आता आपल्याला घालायचे सर्व ड्रायफ्रूट आणि ही चार चमचे घेतलेली आपली साखर देखील आपल्याला यामध्ये घालायची आहे. कृष्णाला खूप आवडत असल्यामुळं साखर इथे खडी साखरच वापरायची आहे, तुम्ही साधी साखर देखील वापरली तर चालते.
मिक्सर चालू बंद चालू बंद करून छान अशी पावडर बनवून घेतलेली आहे. हे बघा, तर ही पावडर आपल्याला इथे काढून घ्यायची आहे. सुंठ ड्रायफ्रूटचं पावडर इथे काढून झालं की आपल्याला यावरती घालायचं आहे आपण भाजून घेतलेलं थोडंसं खोबरं असं हातानं चोळून चोळून घालायचं आहे. खोबरं आपल्याला इथे मिक्सरला वगैरे वाटून घ्यायचं नाही आहे. खोबरं वाटून टाकून झालं की यावरती आपल्याला थोडंसं जायफळ देखील टाकून घ्यायचं आहे. जायफळाचा सुगंध एकदम छान येतो आणि खायला सुंठवडा एकदम घमघमीत लागतो. थोडंसं सुंठवडा घाल सुंठवडामध्ये जायफळ घालून झालं की सर्व असं मिक्स करून घ्यायचं. इथे सर्व मिक्स करून झालं की एका डिशमध्ये काढून घ्यायचं. घरच्या घरी आपला सुंठवडा बनवून तयार आहे. हे आपला प्रसाद पूर्णत्वाला नेण्यासाठी यावरती आपल्याला तुळशीचं पान देखील टाकून घ्यायचं आहे. हे बघा, प्रसाद दाखवण्यासाठी आपला सुंठवडा रेडी झालेला आहे. आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसाठी रुचकर सूप या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.